सत्यवानसावित्री. सावित्रीने सत्यवानाला Yama च्या दारातून परत आणलं, हे आपण नेहमीच ऐकत आलोय. पण ह्या मागची कथा तुम्हाला माहिती आहे का? चला तर जाणून घेऊया. ही गोष्ट सुरू होते सावित्रीपासून. मद्र देशाच्या राजा अश्वपतीची कन्या. एक दिवस राजाने सावित्रीला स्वतःसाठी वर शोधायला सांगितलं आणि सावित्री ह्या शोधावर निघाली. एक दिवस तिने एका युवाला पाहिलं जो जंगलात लाकूड तोडत होता. त्याचं नाव होतं सत्यवान आणि त्यांनी सांगितलं की त्याचे वडील अंध झाले आणि त्यांच्याकडून त्यांचं राज्य हिरवून घेण्यात आलं. सत्यवानाच्या कथेने सावित्रीचं मन भारावून आलं आणि तिने तिच्या वडिलांना जाऊन सांगितलं की तिने स्वतःसाठी हाच वर शोधला आहे. ठीक त्याच वेळी नारद मुनी आले आणि चेतावणी दिली की ठीक एक वर्षाच्या आत सत्यवानाचा मृत्यू निश्चित आहे. पण सावित्रीने आपला निश्चय सोडला नाही. त्यांनी विवाह केला. बघता बघता तो दिवस जवळ येऊ लागला. त्या दिवसाच्या 4 दिवस आधी सावित्रीने व्रत केले आणि देवाला प्रार्थना करू लागली. शेवटी तो दिवस आला आणि सत्यवान लाकूड तोडताना जंगलात बेशुद्ध पडला. यमराज त्याचं प्राण घ्यायला आले, पण सावित्री थांबली नाही. त्यांचा खूप पाठलाग केला, विनवण्या केल्या. तेव्हा यमराज तिला म्हणाले की कोणतेही 3 वरदान माग, पण तुझ्या पतीचे प्राण मागू नकोस. मग सावित्रीने मागितलं, एक, तिच्या सासऱ्यांची दृष्टी, दुसरं, त्यांचं गमावलेलं राज्य आणि तिसरं, तिच्या आणि सत्यवानाच्या पोटी 100 पुत्र जन्माला येऊ दे. यमराज म्हणाले तथास्तु. आणि मग त्यांच्या लक्षात आलं की सत्यवान जिवंत नसेल तर हे शक्यच नाही, म्हणून त्यांना सत्यवानाचे प्राण परत द्यावे लागले. कसं वाटलं ही कथा ऐकून? अशाच कथा आणि माहितीसाठी Kathakshaला सबस्क्राईब करा.